सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर विजय कुंभार, प्रभारी कुलसचिव, कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटी, सातारा. पण सर्व पत्रकार बंधू भगिनी, आज पत्रकार परिषद आयोजित करण्याचा मुख्य हेतू म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा या समूह विद्यापीठाचा द्वितीय दीक्षांत समारंभ 29 डिसेंबर 2025 रोजी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचं घटक महाविद्यालय असलेल्या छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होत आहे. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ हे एक समूह विद्यापीठ आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान, भारत सरकार या अभियानाच्या अंतर्गत देशभरामध्ये अनेक वेगवेगळ्या राज्यामध्ये विविध समूह विद्यापीठांची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये देखील अशी तीन विद्यापीठं त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली होती की ज्यामधलं पहिल्या टप्प्यामधलं हे विद्यापीठ आहे. रयत शिक्षण संस्थेचं छत्रपती शिवाजी college Satara, Yashwantrao Chavan institute of science Satara, Dhananjayrao Gadgil वाणिज्य कॉलेज सातारा या तीन ॲटोनॉमस कॉलेजचं एकत्रीकरण करून या समूह विद्यापीठाची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली आणि हे विद्यापीठ हे त्या ठिकाणी 2022 पासून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या विद्यापीठामध्ये ह्या तिन्ही घटक महाविद्यालयामध्ये कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीन विद्याशाखेतील एकूण त्या ठिकाणी 84 अभ्यासक्रम त्या ठिकाणी आपण इथे चालवतो, ज्यामध्ये 50 अभ्यासक्रम हे पदवी अभ्यासक्रम आहेत, 34 अभ्यासक्रम पदव्युत्तर अभ्यासक्रम आहेत. त्याचबरोबर 2022-23 या शैक्षणिक वर्षापासून आपण या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना, परिसरातील विद्यार्थ्यांना संशोधन करण्याची संधी उपलब्ध व्हावी या हेतूने आपण या विद्यापीठाच्या अंतर्गत आपण PhD अभ्यासक्रम देखील सुरू केलेला आहे. एकूण 19 वेगवेगळ्या विषयाच्या अंतर्गत ते आपल्याकडे PhD अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. त्यामध्ये 112 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. समारंभ, दीक्षांत समारंभ आपण गतवर्षी घेतलेला होता. हा द्वितीय दीक्षांत समारंभ आहे. या द्वितीय दीक्षांत समारंभासाठी विद्यापीठाचे कुलाधिकारी व रयत शिक्षण संस्थेचे सन्माननीय चेअरमॅन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब हे या पदवीदान दीक्षांत समारंभाचे प्रमुख असतील. त्याचबरोबर पद्मश्री प्रोफेसर डॉक्टर GD Yadav Institute of Technology, Chemical Technology, Mumbai या विद्यापीठाचे माजी कुलगुरू हे या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय विकास देशमुख, रयत शिक्षण संस्थेच्या उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव प्रिन्सिपल डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे साहेब, त्याचबरोबर आमच्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा समारंभ 29 डिसेंबर रोजी छत्रपती शिवाजी कॉलेजच्या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे.